माझे नाव संगीता आहे. मी माझ्या वडिलांसोबत घरी एकटीच राहायचे. माझ्या वडिलांशिवाय या जगात माझे कोणी नव्हते. माझे वडील रोज स्त्रियांचे कपडे घालून स्त्रीचे रूप धारण करायचे. माझे वडील लहान आणि उंचीने पातळ होते, म्हणूनच ते अगदी स्त्रीसारखे दिसत होते. त्यांना कोणी ओळखू शकत नव्हते. शहरातील एका ग्रुपने आमच्या गावात येऊन आमच्या गावातील मुलामुलींसाठी कम्प्युटर संस्था उघडली होती. अनेक मुलं मुलीही तिथे जात असत. आमच्या गावातल्या काही स्त्रिया घुंघट घालून कॉम्प्युटर शिकायला संस्थेत जाऊ लागल्या. या लोकांच्या पद्धतीचा अवलंब करून माझ्या वडिलांनी स्त्री बनून स्वतः तिथे जाण्याचा निर्णय घेतला होता. माझे वडील म्हणाले की मला कम्प्युटरची आवड आहे, त्यामुळेच मला कम्प्युटर शिकायचे आहे. माझे वडील अंगठाछाप असले तरी त्यांचे शिक्षण अजिबात नव्हते. मग ते कम्प्युटर कसे चालवू शकत होते? पप्पा तिथे बायकांमध्ये बसायचे. कम्प्युटर संस्थेत स्त्री पुरुष दोघेही संगणक शिकवत असत. कम्प्युटर शिकण्याइतपत माझे वय झाले होते, पण त्यांच्या मुलीला ते शिकवण्याऐवजी माझे वडील त्या संस्थेत जात होते. मी माझ्या वडिलांना सांगायचे की हे चुकीचे आहे. तिथे तुम्हाला कोणी ओळखले तर मोठी अडचण होईल. संपूर्ण गावात तुमचाही अशा प्रकारे अपमान होऊ शकतो आणि जर गावातल्या लोकांना कळलं की तुम्ही एका महिलेच्या रूपात कम्प्युटर शिकण्यासाठी संस्थेत जात आहात तर तिथले सगळे तुमचा अपमान तर करतीलच, पण टिंगलही करतील. तुम्ही बाई असल्याची बतावणी करून तिथे जाणे ही चांगली गोष्ट नाही. तुम्ही तुमची खरी ओळख घेऊन तिथे कम्प्युटर शिकू शकता. शेवटी लोकांना फसवून काय फायदा होणार? खोटे बोलणे हे पाप आहे आणि हे देवालाही नाराज करते. महिलांसाठी महिला शिक्षक आणि पुरुषांसाठी पुरुष शिक्षक असल्याचे मी ऐकले होते, पण माझे वडील स्त्रीच्या वेशात असायचे, त्यामुळे ते फक्त महिलांनाच तोंड देत असत. तिथल्या बायकांवर ते नुसती नजर ठेवत असत, शिवाय त्यांच्यामध्ये बसूनही असायचे. आणि तरीही ती संस्था खूप लहान होती, त्यामुळे तिथे जास्त लोक येत होते. तिथल्या बायका एकमेकांच्या जवळजवळ बसायच्या, त्यामुळे स्त्री पुरुषांमध्ये टकराव होणार हे उघड होते. आणि या अर्थाने माझे वडील खूप मोठी चूक करत होते. माझ्या वडिलांकडेही पैसे नव्हते. त्यांनी मोबाईल विकून इन्स्टिट्यूटमध्ये पैसे जमा केले होते. मला माझ्या वडिलांच्या कृतीचे खूप आश्चर्य वाटले की त्यांना संगणक शिकण्यात इतका रस का होता? हे वेड खरंच कम्प्युटर शिकण्याचं होतं की स्त्रियांमध्ये बसण्याचं होतं? मला काहीच समजत नव्हते. माझे वडील माझे काहीही ऐकत नव्हते. मी त्यांना काही समजावून सांगितले तर मी काय बोलले ते समजून घेण्याऐवजी ते मला शिव्या द्यायचे आणि रागवायचे. जर तू माझी हेरेगिरी करण्याचा प्रयत्न केलास किंवा माझ्यावर लक्ष ठेवले तर ते चांगले होणार नाही, असे सांगून ते ओरडत होते आणि म्हणायचे, तू पुन्हा असं केलंस तर मी विसरेन की तू माझी मुलगी आहेस आणि मी तुझ्याशी कधीही बोलणार नाही. वडिलांकडून हे ऐकून मी खूप अस्वस्थ झाले. इतकंच काय तर मला त्यांचा रागही आला होता. जरी ते माझ्यावर खूप प्रेम करत होते, परंतु मला माहीत नाही की या प्रकरणात त्यांना काय होत होते. या बाबतीत त्यांनी आपल्या मुलीचीही अजिबात पर्वा केली नाही. तसेच माझ्या नाराजीचाही त्यांच्यावर काही परिणाम होत नव्हता. एकदा मी माझ्या वडिलांच्या खोलीत गेले असता त्यांनी स्त्रियांचे बरेच कपडे तिथे ठेवले होते. हे पाहून मला आश्चर्य वाटले. त्यांच्याकडे लेडीज सलवार, कमीज आणि साड्या देखील होत्या आणि मी माझ्या वडिलांकडे लेडीज शूज आणि चप्पल देखील पाहिल्या होत्या. या सर्व गोष्टींचा माझ्या वडिलांना काय उपयोग होता? आज मी खूप दिवसांनी बाबांच्या खोलीत आले होते, म्हणूनच हे सर्व सामान पाहून मला धक्काच बसला. कारण मी खूप दिवसांपासून माझ्या वडिलांची खोली साफ करत नव्हते. आज हे सर्व पाहून मला मोठा धक्का बसला. माझे वडील काय करण्याचा प्रयत्न करत होते हे मला माहीत नाही. माझे वडील जिथे जायचे तिथे ते स्त्रियांचे कपडे घालायचे आणि लांब घुंघट घालायचे, जेणेकरून त्यांना कोणी ओळखू शकणार नाही.
कधीकधी मी त्यांना ओळखूही शकत नव्हते. माझ्या वडिलांकडे समोरून पाहणाऱ्या व्यक्तीलाही ते स्त्री नसून पुरुष असल्याची कल्पना येऊ शकत नव्हती. हे सगळं बघून मला माझ्या वडिलांकडून अपेक्षा होती की त्यांना पुढेही त्या संस्थेत जाण्याची आशा आहे, म्हणूनच त्यांनी इतके सामान गोळा केले आहे. हे सर्व सामान पाहून मला माझ्या बाबांचा खूप राग आला. हे सर्व सामान आगीत जाळून टाकावे असे वाटले, पण त्याचा काही उपयोग होणार नाही. मी हे सामान जाळले असते तर वडिलांनी अजून सामान आणले असते. असो, यावेळी माझ्या वडिलांना स्त्री होण्याचे वेड होते आणि ते या बाबतीत आपल्या मुलीचाही विचार करत नव्हते. माझ्या वडिलांचे सामान जाळणे हा माझ्यासाठी उपाय नव्हता, पण मी वडिलांवर गुपचूप नजर ठेवली होती. माझ्या वडिलांनी आपला मोठा स्मार्टफोन विकून त्या इन्स्टिट्यूटमध्ये पैसे जमा करून स्वतःच्या पैशाने एक छोटा मल्टीमीडिया मोबाईल विकत घेतला होता. मी रोज माझ्या वडिलांचा मोबाईल चेक करायचे, पण मला त्यांच्या मोबाईलमध्ये काही सापडले नाही. पण दाल में कुछ काला है याची कल्पना मला नक्कीच आली होती. शेवटी माझ्या वडिलांचा स्त्री होण्यामागचा उद्देश काय होता? आणि मग स्त्रीच्या वेशात कम्प्युटर संस्थेत जाणे ही एक विचित्र गोष्ट होती. बाबा काही खेळ खेळत होते. मला हे कळू नये अशी त्यांची इच्छा होती. हे खूप चुकीचे चालले होते. दरवेळेप्रमाणे पप्पा संस्थेत गेले तेव्हा ते निघून गेल्यानंतर एक महिला घरात आली, जी माझ्या वडिलांशी पर्सनल काहीतरी बोलण्यासाठी आली होती. त्या महिलेने स्वतःलाही चांगले झाकले होते. तिच्या चेहऱ्यावर घुंगट होता. मला तिचा चेहरा दिसत नव्हता. माझे वडील संस्थेतून आल्यानंतर ती त्यांच्याशी बोलण्यासाठी अनेक वेळा आमच्या दारात यायची. एके दिवशी मी तिला स्पष्ट सांगितले की तुला इथे येण्याची गरज नाही. कदाचित ती स्त्री माझ्या वडिलांना स्त्री मानत असेल. माझ्या प्रतिसादाने ती बाई खूप दुःखी झाली आणि शांतपणे निघून गेली. तिचं मौन पाहून मला खूप वाईट वाटलं. एखाद्याला असे कठोर उत्तर देऊन त्याचा अपमान करून त्याला दारातून परत पाठवणे हे माझ्या स्वभावात नव्हते. पण माझ्या वडिलांनी मला तसे करण्यास भाग पाडले. माझ्या वडिलांचा कोणत्याही महिलेशी संबंध असावा असे मला वाटत नव्हते. रात्री वडील आल्यानंतर मी त्यांना सांगितले की तुमच्या संस्थेतील एक महिला इथे आली होती. पप्पा म्हणाले की हो, संस्थेतून आल्यावर ती मला काही प्रश्न विचारायला येते. मी माझ्या वडिलांना म्हणाले, त्या बाईला तुम्ही पुरुष आहात हे माहीत नाही का? पप्पा म्हणाले की जर तिला माहीत असते की मी पुरुष आहे तर ती मला भेटायला कधीच आली नसती. माझ्या वडिलांनी सांगितले की मी तिच्याशी महिलेच्या आवाजातच बोलतो, त्यामुळेच तिने माझ्यावर अजून संशय घेतला नाही. ते त्या बाईबद्दल इतक्या सामान्यपणे बोलत होते की मला ते सहन होत नव्हते. मग माझ्या वडिलांना या बाईशी बोलण्याची काय गरज होती? आणि मी माझ्या वडिलांना टोमणे मारले की तुम्हाला स्त्रियांशी बोलण्याची जास्त हौस निर्माण झाली आहे. मी हे खूप रागाने बोलले तेव्हा पप्पांनी मला तिथंच खडसावले. माझ्या वडिलांनी मला असे खडसावले याचा मला खूप राग आला, पण मी स्वतःवर नियंत्रण ठेवले. मी पप्पाला सांगितले की आज ती आली तेव्हा मी तिला काहीच सांगितले नाही, उलट ती दारात उभी होती तुम्हाला शोधत. मला समजले की ती तुमच्यासाठीच आली असावी. पप्पा घाबरले आणि म्हणाले की तू तिला आत बोलवायला हवे होते. घरी आलेल्या पाहुण्याला अशा प्रकारे परत करत नाही. माझ्या बोलण्याने वडिलांच्या चेहऱ्याचा रंग बदलला. त्या बाईशी बोलताना माझ्या वडिलांना काहीतरी गडबड झाल्याचे जाणवत होते. पप्पांना वाटले की आम्ही खूप बोललो आहोत, पण जेव्हा मी त्यांना सांगितले की मी तिच्याशी काहीच बोलले नाही तेव्हा पप्पांच्या चेहऱ्यावरचे भाव काहीसे बदलले होते. त्यांना थोडा दिलासा मिळाला. मी वडिलांना म्हणाले, पप्पा तुम्ही कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन खूप दिवस झाले, आता तिकडे जाऊ नका. माझ्या बोलण्याने पप्पा थक्क झाले आणि विचारले, का जाऊ नाही? त्यांची समस्या माझ्या समजण्याच्या पलीकडे होती. मी म्हणाले, पप्पा प्लीज, माझ्या वडिलांवर कोणी चुकीचे आरोप करू नयेत असे मला वाटते आणि मग तुम्ही ज्या पद्धतीने तिथे जात आहात ते चुकीचे आहे, त्यामुळे लोक तुम्हाला सहज दोष देऊ शकतात. माझ्या वडिलांना काय झाले होते ते या संस्थेत जाण्याची एवढी हौस का दाखवत होते मला कळत नाही. दुसऱ्या दिवशी माझे वडील संस्थेत जाण्यासाठी महिलांचे कपडे घालून आले होते. म्हणून मी माझ्या वडिलांना सांगितले की आज संस्था बंद राहणार आहे. माझे बोलणे ऐकून पप्पा घाबरले आणि म्हणाले, का बंद असेल? त्यांना याबद्दल आश्चर्य वाटले की तुला कसे कळेल? मी पप्पाला सांगितले की जी बाई रोज तुमच्या मागे येते ती आज पण घरी आली होती, म्हणून तिने मला सांगितले होते. पप्पा मला सांगू लागले की इन्स्टिट्यूट बंद का राहते हे तू तिला विचारले नाहीस? मी म्हणाले, पप्पा मला काय माहिती, तिने मला फक्त सांगितले म्हणून मी तुम्हाला सांगितले. मला समजले की माझे खोटे पप्पांच्या निशाण्यावर आदळले होते. आता वडील त्या महिलेच्या घरी जाऊन विचारणार नाहीत की ती खोटे बोलली की खरे बोलली, कारण माझ्या वडिलांना संस्थेत जाण्यापासून रोखण्याचा हा एकमेव मार्ग होता. बाकी मला माझ्या वडिलांच्या अस्वस्थतेचे कारण जाणून घ्यायचे होते आणि हे करणे मला अजून शक्य नव्हते. तसेच माझ्याकडे अजून तसा कोणताही मार्ग नव्हता. बाबा आज इन्स्टिट्यूटला जाणार नाहीत याची मला भीती वाटत होती आणि मग वडिलांना सांगून मी माझ्या खोलीत आले. पण वडिलांना पुन्हा स्त्रीचे कपडे घालून घराबाहेर पडताना पाहून मला आश्चर्य वाटले. मला माझ्या बाबांचा खूप राग आला. मी वडिलांना दारात थांबवून म्हणाले की आज इन्स्टिट्यूट बंद आहे, मग तुम्ही का जात आहात? ही गोष्ट मी माझ्या वडिलांना रागाने विचारली, पण माझे वडील वेडे झाले आणि सांगू लागले की संस्था उघडली आहे आणि मी तिथे नक्की जाईल आणि तुला लाज वाटली पाहिजे, तू तुझ्या वडिलांशी खोटे बोलत आहेस. मी तिथे काहीही चुकीचे काम करायला जात नाही. तू तुझ्या वडिलांना एक कौशल्य आत्मसात करण्यापासून रोखत आहेस. कम्प्युटर शिकून मी सुद्धा सक्षम होऊ शकतो हे तुला माहीत आहे का? वडिलांचे म्हणणे ऐकून मी थक्क झाले. मी त्यांना म्हणाले की या वयात कम्प्युटर शिकून तुम्ही काहीही सक्षम होऊ शकत नाही, उलट तुम्ही तिथे जाण्याच्या मार्गाचा गैरवापर करत आहात. अशा प्रकारे तुम्ही पकडले जाऊ शकता. तिकडे जायचेच असेल तर खऱ्या ओळखीने जा. माझ्या वडिलांवर माझ्या बोलण्याचा काहीही परिणाम झाला नाही. त्यांनी स्त्रियांची चप्पल घातली जी त्यांच्या पायात बसतही नव्हती आणि ते संगणक शिकण्यासाठी निघून गेले. माझे मन रडायला लागले आणि रागामुळे माझे बीपी वाढत होते. एवढेच नाही तर माझे वडील महिलांच्या कम्प्युटर संस्थेच्या वर्गात जायचे आणि काय नाही ते शिकायचे. ते संस्थेच्या वर्गात जायचे आणि दिवसभर स्त्रीच्या रूपात राहायचे आणि तोंडाला घुंगट करून झाकायचे आणि ते माझ्याशीही हातवारे करून बोलत असत. हे माझे वडील नसून दुसरे कोणीतरी आहे असे मला वाटत होते, पण हे तेच कपडे होते जे माझे वडील संस्थेत घालायचे. कधीकधी मला माझ्या वडिलांवर संशय यायचा. कसे तरी दिवस जात होते. कम्प्युटर क्लासमध्ये काय आहे हे मला स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचे होते. त्यामुळे माझे वडील या संगणक संस्थेत जात असत हे रहस्य आता या संस्थेत जाऊनच उलगडू शकत होते. पुढच्या वेळी जेव्हा तीच बुरखाधारी स्त्री माझ्या वडिलांशी बोलण्यासाठी बाहेर आली तेव्हा मी त्यांना माझ्या जुन्या वागणुकीबद्दल माफी मागितली. तिने मान हलवून माझी माफी स्वीकारली. त्यावेळी माझे वडील घरात नव्हते. मी तिला सांगितले आणि मग ती तिथून निघून गेली. मी परत घराच्या आत आले होते. आता मला शंका येऊ लागली होती की त्या संस्थेतच काहीतरी गडबड आहे आणि आजपर्यंत मला समजू शकले नाही की ही बाई कोण आहे आणि ती माझ्या वडिलांशी कशाबद्दल बोलायला येते. मी दुसऱ्या दिवसाची वाट पाहू लागले. दुसऱ्या दिवशी पुन्हा संध्याकाळी चार वाजता माझे वडील संस्थेत जाण्यासाठी तयार होऊ लागले. मीही माझ्या वडिलांच्या मागे डोक्यावर स्कार्फ बांधून वडिलांनी ओळखू नये म्हणून माझा चेहरा लपवला आणि मी दहा मिनिटांनंतर संस्थेत गेली. त्यानंतर मी वडिलांच्या वर्गात बसली, कारण मी माझ्या वडिलांना त्याच वर्गाकडे जाताना पाहिलं होतं. रिकामी सीट पाहून मी तिथे बसले. मी इथे फक्त पाच मिनिटे बसले होते. मग अचानक वर्गातील सर्व महिला व मुली उभ्या राहिल्या. संस्थेचे शिक्षक तिथे आले.
जी अतिशय सुंदर स्त्री होती. या बाईला पाहताच माझ्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. ती शिक्षिका खूप सुंदर आणि तरुण होती. ती विवाहित दिसत होती. या महिलेच्या प्रेमात कोणीही सहज पडू शकत होते. मी पण त्या सुंदर बाईकडे खूप लक्षपूर्वक बघत होते. मी इथे का आले होते तेही मला आठवत नव्हते. ती शिक्षिका संगणकासमोर बसली आणि मग तिने संगणक चालू केला आणि सर्वांना शिकवायला सुरुवात केली. तिचा आवाजही तिच्यासारखाच गोड होता. तिचा मधुर आवाज सर्वांच्या कानाला सुखावत होता. तिने संभाषण कधी सुरू केले आणि ती काय बोलली हे मलाही कळले नाही, कारण मी तिच्याकडे अतिशय लक्षपूर्वक पाहत होते. ती आपल्या गोड आवाजाने आणि मोठ्या प्रेमाने सर्व महिला आणि मुलींना संगणकाबद्दल सांगत होती. मी फक्त तिच्याकडे बघण्यात तल्लीन झाले होते, कारण मी सुद्धा एवढी सुंदर शिक्षिका पहिल्यांदाच पाहिली होती. अचानक माझ्या मनात एक बेल वाजली आणि मला आठवलं की मी ते कम्प्युटर शिकायला आले नाही तर माझ्या वडिलांना बघायला आले आहे, जे इथे स्त्रीच्या रूपात बसले होते. मग मी घाबरून सरळ झाले आणि आजूबाजूला पाहू लागले. त्या वर्गात बरेच मुलं मुली आणि महिला बसल्या होत्या. मला माझे वडील दिसत नव्हते. मी थोडं वर बघितल्यावर शिक्षकांच्या उजवीकडे पाहिलं आणि माझे वडील शिक्षकांच्या समोरच्या सीटवर बसलेले पाहून मन खचले. पप्पांचा चेहराही त्या शिक्षिकेकडे होता. पप्पा खूप पुढे बसले असल्याने पप्पा मनापासून त्या बाईकडे लक्ष देत आहेत याची कल्पना मला आली होती. माझ्या मनात विचित्र विचार येऊ लागले, ज्याचा विचार करून माझे हृदय विचित्र होऊ लागले आणि मला समजले की माझे वडील या महिलेमुळे येथे येतात. हे उघड आहे की मी मुलगी असताना या स्त्रीच्या सौंदर्यात हरवले होते. मग माझे वडील तर पुरुष आहेत. माझे हृदय अचानक माझ्या वडिलांच्या कृतीकडे पाहू लागले. माझे वडील इतके कमकुवत कॅरेक्टरचे होते की त्यांना एक तरुण मुलगी देखील आहे हे ते विसरले होते. ही गोष्ट माझ्यासाठी खूप वेदनादायक होती. इथे एक पुरुष म्हणजेच माझे वडील स्त्रीच्या वेशात बसले आहे हे या शिक्षिकेला किंवा इतर कोणाला कळले असते तर काय झाले असते? मला तिथे बसण्याची मनापासून इच्छा होती, परंतु माझ्या वडिलांकडे पाहून माझे मन अचानक सर्व गोष्टींपासून दूर गेले. मला माझ्या बाबांचा राग येत होता, म्हणूनच मी मागच्या दारातून शांतपणे बाहेर आले. मी पटकन चालत घरी परतले. मला खूप वाईट वाटले की पप्पा असे कसे करू शकतात. पप्पांनी त्यांची तरुण मुलगीबद्दल कधीच विचार केला नाही. आणखी एक तास गेला आणि वडील घरी आले आणि प्रत्येक वेळेप्रमाणे त्यांनी ना पदर काढला ना कपडे बदलले आणि ते इन्स्टिट्यूटमध्ये जायचे तसेच राहिले. माझ्या वडिलांकडे बघून मला राग येऊ लागला, कारण आता मला त्यांच्या कृतीबद्दल चांगलेच माहीत होते की ते फक्त त्या सुंदर शिक्षिकेसाठीच तिथे जात असत. मला सर्व काही समजले की हे प्रकरण काय आहे. त्यामुळेच माझे वडील निर्बंध घेऊन संस्थेत जात असत आणि तिथे त्यांना त्या महिलेला बघायचे होते. रागाच्या भरात मी सगळं सहन करू लागले होते, पण दिवसभर तोंड लपवण्याची आणि माझ्याशी न बोलण्याची माझ्या वडिलांची पद्धत मला अजिबात समजली नाही. असे काय कारण होते की बाप घरात सुद्धा स्त्रीचा वेश धारण करायचा आणि माझ्याशी बोलतही नव्हता. किंबहुना घरी एकटे असतानाही ते डोक्यावर पदर घ्यायचे. काही विचारलं तरी हातवारे करून उत्तर द्यायचे. या गोष्टीने मी खूप वैतागले होते. मला माझ्या वडिलांचा नेहमी राग यायचा आणि आज नंतर हा राग आणखी वाढला होता. आता हे सगळं नाटक मी मूकपणे सहन करू लागले. पप्पा संस्थेतून आले की हातात पुस्तक घेऊन ते सोफ्यावर बसायचे. कधी कधी मला असे वाटायचे की पप्पा माझ्याकडे बघत आहेत, पण जेव्हा मी त्यांच्याकडे बघितले तेव्हा मला काहीच कळत नव्हते, कारण त्यांचा चेहरा बुरख्याने झाकलेला असायचा. खोलीत ते एकटेच अन्नही खात असत. माझा धीर आता सुटत होता, कारण हे सगळं सहन करून खूप दिवस झाले होते. एके दिवशी मी ठरवले होते की मी उघडपणे माझ्या वडिलांना बोलेल आणि त्यांना कपडे बदलायला सांगेल आणि माझ्याशी सामान्यपणे वागायला सांगेल.
म्हणूनच मी तेच म्हणाले. मी माझ्या वडिलांकडे गेले आणि त्यांना त्यांचा चेहरा उघडण्यास सांगितले आणि तुम्ही जे घातले आहे ते काढून टाका. पण वडिलांना काही फरक पडला नाही. मी जे बोलले त्यांनी एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने बाहेर काढल्यासारखे वाटले. मला जास्तच राग यायला लागला आणि मी म्हणाले, एवढं नाटक पुरे झालं. आता तुम्ही तुमच्या कम्प्युटर क्लासमधून आला आहात तर तुम्ही हे महिलांचे कपडे घरी का घालता आणि नाही म्हणून प्रतिक्रिया का देता? ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे सगळं नाटक करत आहात त्या व्यक्तीचं वास्तवही मला कळालं आहे. आता तुम्हाला माझ्यासमोर जास्त नाटक करण्याची गरज नाही. मी माझ्या वडिलांशी खूप रागाने बोलत होते. माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून वडील त्यांच्या खोलीकडे जाऊ लागले. माझ्या वडिलांनी माझ्याकडे असे दुर्लक्ष केल्याने मला खूप वाईट वाटले आणि मी ठरवले की आता मी माझ्या वडिलांबद्दलचे संपूर्ण सत्य कळूनच राहीन आणि त्यांचा चेहरा देखील उघड करेल. या सर्व नंतर घरी घुंघट घालण्याचे कारण काय आणि ते आठवड्यातून एकदा असे का करता? संस्थेतून परत आल्यावर ते कपडेही बदलत नाही आणि माझ्याशी बोलतही नाही. रात्री वडील स्वतःसाठी जेवण घेण्यासाठी स्वयंपाकघरात आले तेव्हा मी लगेच त्यांच्या खोलीत गेले आणि खाली लपले. जेवताना पप्पा नक्कीच चेहऱ्यावरून पदर काढतील याची मला खात्री होती आणि असंच झालं. पप्पांनी दुपट्ट्याचा पदर काढताच त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले. माझ्या डोळ्यांनी जे पाहिले त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी जे पाहिलं ते मला दिसलं नसावं एवढंच मला माहीत होतं. मी स्वतःवर खूप अन्याय केला. माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. मला गुदमरल्यासारखे वाटत होते, कारण घुंघटमध्ये माझे वडील. मी एकोणावीस वर्षांची आहे. माझे आयुष्य माझ्या आईशिवाय घालवले होते. मला वाढवणारे माझे वडीलच होते. मी खूप लहान असताना माझी आई मला या जगातून सोडून गेली. मी इंटर पूर्ण केले आहे आणि आता पुढे शिक्षण घेण्याचा माझा कोणताही विचार नाही. माझ्या घरात एकही बाई नसल्याने मला घराचीही काळजी घ्यावी लागते. मी माझे एकही नातेवाईक पाहिले नव्हते. माझे काही नातेवाईक असल्याचे ऐकले होते, पण माझ्या वडिलांनी आम्हाला त्यांना कधीही भेटू दिले नाही. माझ्या आईबाबांचे लग्नाचे फोटो पाहिल्यानंतर मला दररोज माझ्या आईची आठवण येते. पण जेव्हापासून वडिलांनी कम्प्युटर इन्स्टिट्यूटला जायला सुरुवात केली तेव्हापासून माझे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. माझ्यावर खूप प्रेम करणारे माझे वडील संगणक संस्थेत गेल्यानंतर त्यांचे सर्व लक्ष तिकडेच केंद्रित करू लागले. जणू काही ते आपल्या मुलीला दिवसेंदिवस विसरत चालले होते. माझ्या वडिलांनी मला सांगितले की तुझी आई गरीब कुटुंबातील होती आणि माझे आजोबा एक मजूर होते, जे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याइतपत पुरेसे पैसे कमवत होते. माझ्या आजोबांना मुलगा नव्हता, त्यांना फक्त दोन मुली होत्या. त्यांच्या गरीब परिस्थितीत माझ्या आजोबांना त्यांच्या दोन तरुण मुलींसाठी हुंडा कसा मिळेल आणि त्यांचे लग्न कसे होईल असा प्रश्न पडला की त्यांना आदराने सासरच्या घरी कसे पाठवणार. आजोबांना वाढत्या महागाईमुळे खूप काळजी वाटू लागली होती. गरिबीला कंटाळून माझी आजी गावच्या सरपंचाच्या वाड्यात काम करू लागली. त्या वाड्यात ती रात्रंदिवस काम करायची आणि अशा प्रकारे तिने आपल्या मुलींच्या लग्नासाठी काही पैसे जमवले. तिला सरपंचजींचा संपूर्ण वाडा साफ करावा लागत होता, ज्याने माझी म्हातारी आजी थकत होती. सरपंचाला तीन मुलगे होते. त्यांच्या धाकट्या मुलाचे नाव संदीप होते. माझ्या आईच्या धाकट्या बहिणीचे तिच्या सौंदर्यामुळे लवकर लग्न झाले. कसे तरी माझ्या आजी आजोबांनी त्यांच्या धाकट्या मुलीचे पहिले लग्न केले होते आणि आता माझ्या आईचे लग्न बाकी होते. माझी आई जरी लहान असली तरी ती माझ्या मावशीपेक्षा कमी सुंदर होती.
त्यांची धाकटी मुलगी जास्त सुंदर आहे असे नाते पाहणारे म्हणायचे. मोठी मुलगीसुद्धा सुंदर असली तरी धाकट्या मुलीपेक्षा थोडी कमी आहे. माझी आई घरी शिवणकाम करायची. माझी आई एक अतिशय साधी आणि अतिशय निष्पाप स्त्री होती, जिने कधीही कोणत्याही पुरुषाकडे ढुंकूनही पाहिले नव्हते. माझ्या आईसाठी बरेच नाते आले होते जे अतिशय गरीब कुटुंबातून होते, परंतु माझ्या आजीने सांगितले की ती आपल्या मुलीचे लग्न गरीब कुटुंबात करणार नाही, कारण ती आधीच खूप कठीण प्रसंगातून गेली होती. आता तिला आपल्या मुलीचे उर्वरित आयुष्य गरिबीत घालवायचे नव्हते. अशी अनेक नाती होती जी माझ्या आईलाही आवडत होती. एके दिवशी माझ्या आजीची तब्येत बरी नव्हती, म्हणून ती माझ्या आईला सरपंचींच्या वाड्यात साफसफाईचे काम करायला घेऊन गेली. माझ्या आजीला बाकीचे काम जमत नसेल तर आईच करायची. आता सरपंचींच्या वाड्यात आजीऐवजी आई काम करू लागली. हवेली झाडणे, प्रत्येकाच्या खोल्या स्वच्छ करणे, स्वयंपाक करणे इत्यादी. ज्या दिवसात माझी आई वाड्यात काम करत होती त्या दिवसात सरपंचाचा धाकटा मुलगा संदीप त्याच्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर गेला होता आणि त्याच दिवशी तो घरी परत आला होता आणि प्रवास करत असताना त्याचा अपघात झाला होता. त्याच्या पायाचे हाड फ्रॅक्चर झाले, त्यामुळे डॉक्टरांनी त्याला आराम करण्याचा सल्ला दिला. सरपंचींचा धाकटा मुलगा संदीप दुसरा कोणी नसून माझे वडील होते. जेव्हापासून माझ्या वडिलांनी या निरागस मुलीला त्यांच्या घरात पाहिले तेव्हापासून त्यांची नजर तिच्यावर केंद्रित होऊ लागली, कारण त्यांनी ही मोलकरीण त्यांच्या घरात पहिल्यांदाच पाहिली होती. त्यांना ती पहिल्या नजरेतच आवडली होती. आणि मग माझ्या वडिलांचे डोळे पुन्हा पुन्हा संपूर्ण हवेलीत आईला शोधत होते. मालकिणीने माझ्या आईला माझ्या वडिलांच्या खोलीत हळदीचे दूध घेऊन जाण्यास सांगितले होते. ती नवीन होती आणि त्यामुळे ती माझ्या वडिलांच्या खोलीत जायला घाबरत होती. पप्पांच्या खोलीत जाताना तिला थोडी काळजी वाटत होती, पण नानीने तिला समजावले की छोटे मालिक खूप चांगले माणूस आहे, तू दूध देऊन परत ये. आई हळदीचे दूध घेऊन वडिलांच्या खोलीत गेली तर वडील सतत तिच्याकडे बघत होते. माझ्या वडिलांनी माझ्या आजीला सांगितले की त्यांना खोलीत त्यांची काळजी घेण्यासाठी एका मोलकरणीची गरज आहे. माझ्या आजीची तब्येत बिघडली होती, त्यामुळे ती आरामात काम करत होती. माझ्या आजीने आईला जायला सांगितलं, माझ्या मुलाला काही काम लागलं तर तू कर. माझ्या वडिलांना इतर कोणत्याही दासीची गरज नव्हती, तर फक्त माझ्या आईची होती, कारण त्यांना समजले होते की तीच या घरात नवीन मोलकरीण म्हणून आली होती आणि बाकीचे सर्व नोकरही आपापल्या कामात व्यस्त होते. म्हणूनच आजीने हे काम माझ्या आईकडे सोपवले होते. माझी आई बाबांच्या खोलीत गेली तेव्हा त्यांना पाहून ती घाबरली. ती त्यांना विचारू लागली, सांगा सर, काय काम आहे? पप्पांनी आईला बसायला सांगितले आणि सांगितले की तू इथेच सोफ्यावर बसून राहा, मला काही काम लागल्यास मी तुला कळवतो. पप्पा अंथरुणावर पडलेले होते, त्यांना उभेही राहता येत नव्हते. त्यामुळे आईलाही वाटले की तिने त्यांची सेवा करावी. आई सोफ्यावर बसली होती आणि आळशी बसून ती खूप अस्वस्थ झाली होती. पप्पांनी हळूच आईशी संवाद सुरू केला आणि बोलता बोलता ते आईची माहिती काढू लागले. पप्पांनी आईला तिचं काम, तिचं घर, तिचं कुटुंब, शिक्षण सगळं काही विचारलं होतं. बोलण्यातून वडिलांच्या लक्षात आले की आई खूप निरागस आहे, तिला बाहेरच्या जगाची फारशी माहिती नाही. रात्री आई आजीसोबत घरी गेली होती. माझ्या वडिलांना आई खूप आवडायची. पप्पा दुसऱ्या दिवशी मम्मीची आतुरतेने वाट पाहू लागले, पण दुसऱ्या दिवशी सकाळी मम्मी आलीच नाही. आजीची तब्येत सुधारल्यावर त्या एकट्याच कामाला आल्या. नानी पप्पांची खोली साफ करायला गेल्यावर संभाषणात पप्पांनी नानीला आईबद्दल विचारले.
की ती नवीन मोलकरीण आज कामावर आली नाही. नवीन मोलकरीण माझ्या आजीची मुलगी आहे हे पप्पांना माहीत नव्हते, म्हणूनच त्यांनी तिला मोठ्या अस्वस्थतेने विचारले होते. वडिलांचे म्हणणे ऐकून नानीला धक्काच बसला आणि ती म्हणाली, साहेब, ती माझी मुलगी आहे. पप्पा खूप घाबरले आणि त्यानंतर काही बोलले नाहीत. पप्पांना समजले की ती फक्त तिच्या आईच्या जागी हे काम करण्यासाठी आली होती. माझ्या वडिलांचा पाय बरा होण्यासाठी दोन महिने लागले. माझे वडील शिकलेले नव्हते, कारण त्यांनी अभ्यासाकडे कधी लक्ष दिले नाही. वडील बरे झाल्यावर घरात त्यांच्या लग्नाची खूप चर्चा चालू होती. माझे वडील कुटुंबात सर्वात लहान होते. त्यांना दोन मोठे भाऊ आणि दोन मोठ्या बहिणी होत्या. माझे आजोबा गावचे सरपंच होते, त्यामुळे ते गावात खूप प्रसिद्ध होते. माझ्या वडिलांचे दोन्ही भाऊ विवाहित होते आणि माझ्या दोन्ही आत्याचे लग्न झाले होते. फक्त माझे वडील राहिले होते. माझ्या आजीने माझ्या वडिलांसाठी गावातील जमीनदाराची मुलगी निवडली होती, पण पप्पांनी नकार दिला आणि सांगितले की त्यांना दुसरी कोणीतरी मुलगी आवडते आणि तिच्याशी लग्नही करायचे आहे. सर्वांनी त्या मुलीबद्दल विचारले असता वडिलांनी सांगितले की ती आपल्या घरातील मोलकरणीची मुलगी आहे. हे ऐकताच घरात खळबळ उडाली आणि सर्वांनी या नात्याला नकार दिला. माझे वडील सर्वात धाकटे आणि जिद्दी मुलगा होते, म्हणूनच त्यांनी शपथ घेतली होती की जर लग्न केले तर त्या मुलीशीच लग्न करीन. त्यांचा आग्रह कोणी मानायला तयार नव्हते. माझे वडीलही त्यांच्या आग्रहावर ठाम राहिले आणि शेवटी त्यांच्या घरच्यांनाही ते मान्य करावे लागले. माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून माझ्या आजोबांनी नाते माझ्या आजीच्या घरी नेले होते. माझ्या आईला पाहून ती माझ्या वडिलांना आवडली, पण माझ्या आजी आणि आजोबांना माझ्या आजीचे घर आवडले नाही. सध्या माझ्या आई वडिलांचे लग्न झाले आणि लग्नही साध्या पद्धतीने पार पडले, कारण माझ्या आजोबांना गावातील लोकांना कळायला नको होते की त्यांच्या मुलाचे लग्न त्यांच्याच घरातील मोलकरणीच्या मुलीशी होत आहे. आजी आजोबांना त्यांच्या क्षमतेनुसार आईला हुंडा द्यायचा होता, पण वडिलांनी तो स्वीकारण्यास नकार दिला. लग्नानंतर माझ्या घरातील सदस्यांची माझ्या आईशी वागणूक नोकरांपेक्षा पण वाईट होती. आई त्या घरात गुदमरून राहत होती. जेव्हा माझ्या वडिलांना हे कळले तेव्हा ते वेगळे झाले. सगळ्यांचे खूप आक्षेप होते, भांडणही झाले होते, पण माझ्या वडिलांनी कोणाचेच ऐकले नाही. माझा जन्म लग्नाच्या एका वर्षानंतर झाला. मी दोन वर्षांची झाले तेव्हा माझ्या आईचे गावातील एका माणसाशी प्रेमसंबंध होते. माझे वडील कामात व्यग्र होते, त्यामुळे माझ्या वडिलांना काही कळाले नाही, तर त्यांच्या घरच्यांना सर्व काही कळाले आणि त्यांनी बराच गदारोळ केला. माझी आई रडत होती की असे काही नाही, पण माझ्या आत्याने मला खात्री दिली की तो माणूस फक्त माझ्या आईसाठीच घरी यायचा. त्यामुळे माझ्या वडिलांनीही माझ्या आत्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला. पप्पांनी आईच्या तोंडावर थप्पड मारली आणि तिला घराबाहेर हाकलायला सुरुवात केली. आई त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण वडिलांनी ऐकले नाही. माझ्या आईला माझ्या वडिलांनी घरातून हकलून दिले. माझ्या आत्याने वडिलांना आईला घटस्फोट देण्यास सांगितले होते, पण वडील देऊ शकले नाही आणि वडिलांनी आईला घरातून हकलून दिले आणि आई आजीच्या घरी गेली. आई मला तिच्यासोबत घेऊन जात होती, पण बाबांनी मला जाऊ दिले नाही ना माझ्या आईला मला पुन्हा भेटू दिले आणि माझ्या वडिलांनी मला एकट्यांनी वाढवले. मी जशी जशी मोठी झाले तसतशी माझ्याकडे कधीही न पाहणाऱ्या आत्या आमच्या घरी येऊ लागल्या आणि माझ्या आईच्याबद्दल वाईट गोष्टी सांगू लागल्या. त्यांनी मला सांगितले की तुझी आई कुणाबरोबर तरी पळून गेली होती, कारण मी त्यावेळी लहान होते आणि मला काहीच माहीत नव्हते. माझी आई माझ्या वडिलांशी अविश्वासू होती हे त्यांनी माझ्या लहान मनात ठसवले होते. अशा प्रकारे मी हळूहळू माझ्या आईचा तिरस्कार करू लागले आणि वडिलांनाच माझे सर्वस्व मानू लागले.
माझ्यामुळे वडिलांनी दुसरं लग्नही केलं नाही. कुठेतरी माझ्या वडिलांच्या हृदयात माझ्या आईबद्दलचे प्रेम अजूनही जिवंत होते. तर माझ्या आजी आणि आत्यांनी माझ्या वडिलांचे पुन्हा लग्न व्हावे यासाठी खूप प्रयत्न केले. असाच वेळ निघून गेला. मग माझे वडील माझ्यासोबत या गावात आले आणि मी माझ्या सर्व नातेवाईकांना विसरले. मला एवढेच माहीत होते की माझे नातेवाईक आहेत. माझ्या वडिलांनी आमच्या कोणत्याही नातेवाईकांशी संबंध ठेवला नव्हता. मी मोठी झाले आणि माझ्या स्वतःच्या घराची काळजी घेऊ लागले. सर्व काही अगदी सुरळीत चालले होते. आमच्या गावात ही संगणक संस्था सुरू झाल्यापासून माझ्या वडिलांच्या सवयी बदलल्या होत्या. कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये गेल्यापासून मला वाटलं की त्या शिक्षिकेमुळे पप्पा तिथे जातात. पण आता जे दिसले ते बघून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. कारण घुंगटच्या मागे दुसरे कोणी नाही तर माझी आई होती. मी माझ्या आईचा फोटो पाहिला होता. मी तिच्याकडे डोळे विस्फारून पाहत होते. मी ओरडले आणि म्हणाले, तू इथे का आली आहेस? तर ती मला मिठी मारून रडू लागली. मी तिला माझ्यापासून दूर ढकलले आणि रडत माझ्या खोलीत कोंडून घेतले. कपडे का बदलले जात नव्हते हे आता मला समजले, कारण दर आठवड्याला माझी आई बाबांच्या जागी घरी यायची. इतकी वर्षे मी तिच्या प्रेमासाठी आसुसले होते आणि ती अशा प्रकारे माझ्यासमोर आली होती. हा माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. माझी खोली कोणीतरी चावीने उघडली होती. मी ढसाढसा रडत होते. मी एक पाऊल टाकले तेव्हा वडील खोलीत होते. त्यांना मिठी मारून मी रडू लागले. माझे वडील स्वतः रडत होते आणि माझी माफी मागत होते. मग त्यांनी मला जे सांगितले ते पाहून माझे मन उडाले. माझी आजी आणि आत्यांचा माझ्या आईबद्दलचा द्वेष इतका वाढला होता की त्यांनी हा गैरसमज माझ्या वडिलांच्या मनात घातला होता आणि अशा प्रकारे माझ्या आईची बदनामी झाली की तिचे कोणाशी तरी अफेअर होते, तर माझ्या आईचे कोणाशीही अफेअर नव्हते. त्यांचा द्वेष पूर्ण करण्यासाठी आजी आणि आत्यांनी माझ्या आईवर खोटे आरोप केले होते. आईने मला भेटण्याचा खूप प्रयत्न केला, पण वडिलांना ते मान्य नव्हते. आपण या गावात आलो आहेत हे आईला कळल्यावर ती इथेही आली. फक्त दोन महिन्यांपूर्वी माझी आत्या खूप आजारी होती आणि तिला समजले की तिने माझ्या आईसोबत खूप वाईट केले आहे. म्हणूनच तिने माझ्या वडिलांना फोन केला आणि त्यांना सर्व काही खरे सांगितले आणि तिच्या कृत्याबद्दल माफीही मागितली. माझे वडील अनेक दिवस त्यांच्या खोलीत कोंडून राहिले आणि मग त्यांनी आईची माफी मागितली. आईने अजूनही वडिलांना सांगितले की मला माझ्या मुलीला भेटायचे आहे, पण या नवरा बायकोला माहीत होतं की मी आता आईचा खूप तिरस्कार करू लागले होते. मला त्यांची आठवण यायची, तरी त्यांनी माझ्या वडिलांसोबत जे केले ते मी विसरले नव्हते. आई सहज घरी येऊ शकत नव्हती. ती मला भेटण्यासाठी दर आठवड्याला बाबांच्या मागे येत असे. ही तीच बाई होती जी दारात घुंगट घालून यायची आणि माझी आई ती स्त्री होती जी आठवड्यातून एक दिवस घरात घालवायची आणि जिला मी माझे वडील मानले. ती संगणक संस्था माझ्या आईच्या मैत्रिणीची होती, जिच्यासोबत माझी आई इथे आली होती. जेव्हा वडिलांना कळाले की माझी आई या गावात आली आहे, माझे वडील तिला भेटायला जाऊ लागले. तिकडे गेल्यावर आई बाबांच्या रूपात घरी यायची आणि आमच्या घरी येऊन मला बघायची. कारण आई मला बघायला खूप तळमळ करायची. मी प्रत्येक गोष्टीबद्दल ऐकून खूप रडली होती. मी आईकडे बघितल्यावर तिनेही माझी माफी मागितली, पण यात माझ्या आईची चूक नव्हती. मी तिला माफ केले होते. आता आम्ही सर्व एकाच घरात आनंदाने राहतो. मला माझी आई मिळाली आहे आणि माझे वडील देखील पूर्वीसारखे सामान्य झाले आहेत. मला तुम्हाला एवढेच सांगायचे आहे की नातेसंबंधांवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कधीकधी आपण इतरांच्या बोलण्याने प्रभावित होऊन आपल्या प्रेमाच्या नात्यांच्या खूप दूर जातो आणि त्यांचा प्रभाव लहान मुलांवर आणि आपल्यावर देखील होतोच. म्हणून पती पत्नीने एकमेकांवर विश्वास ठेवणे खूप गरजेचे आहे, नाहीतर त्याचा फायदा दुसरे लोक घेतात.
तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.